shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सवाष्ण स्त्रियांनी एकदा तरी आयुष्यामध्ये कुंभाराचा आवा लुटावा. हा कुंभाराचा आवा कसा लुटावा, का लुटावा, याचं महत्त्व काय आहे, कोणती पूर्वतयारी तुम्हाला यासाठी करावी लागते, कुंभाराचा आवा लुटून आणल्यानंतर त्या आव्याचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर माझ्या व्लॉगच्या माध्यमातून मी संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आहे भोगी. भोगीच्या दिवशी आम्ही गावी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तसं माझी ही पहिलीच संक्रांत आहे गावाकडची. इतर वेळेस गावाकडे जाणं होत नाही कारण तेवढ्या सुट्ट्या नसतात, पण कुंभाराचा आवा लुटायचा होता म्हणून सुट्ट्या काढून आम्ही गावी निघालेलो आहोत. गावाकडची वाट तुम्ही बघू शकताय, खूप वेळ लागतो गावी जाण्यासाठी म्हणून फारसं जाणं होत नाही, पण निसर्गरम्य असं आमचं गाव आहे. गावी पोहोचेपर्यंत आम्हाला संध्याकाळ झाली होती म्हणून फारसं शूट मला करता आलं नाही. आणि हा दिवस आहे मकर संक्रांतीचा आणि वेळ आहे ब्रह्ममुहूर्ताची, सकाळचे चार वाजलेले आहेत. आईने सकाळीच उठून अंगणामध्ये पाणी वगैरे मारलं, जाऊबाईंनी झाडून घेतलं आणि मी इथे रांगोळी काढत आहे. आई समोरच्या अंगणामध्ये रांगोळी काढत होत्या. आता कुंभाराचा आवा लुटायचा म्हणजे डायरेक्ट आवा लुटायचा का, तर नाही. त्यापूर्वी आपल्याला घरामध्ये देखील आपली पूजाविधी वगैरे करून घ्यायची असते. आणि कुंभाराचा आवा लुटण्यासाठी आपल्या घरी कुंभार येत नाही तर आपल्याला कुंभाराच्या गावी जावं लागतं, कारण पूर्वीसारखे प्रत्येक गावामध्ये आता कुंभार राहिलेले नाहीत. तर आमच्या गावापासून थोड्याशा अंतरावर अजून एक छोटंसं खेडेगाव आहे, तिथे एक कुंभार होता आणि त्यांनाच आम्ही आमच्या कुंभाराच्या आव्यासाठी ठरवलं होतं. आता सगळं घरातलं आवरून मग कुंभाराच्या गावी आम्हाला जायचं होतं. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपलं सगळं पूजन होईपर्यंत आमच्याकडे उपवास करतात. गाव बदललं की लगेच तिथल्या प्रथा परंपरेमध्येही थोडासा फरक हा पडतोच. आता मी काढलेली रांगोळी तुम्ही बघितली. आईनी सकाळी सकाळीच रांगोळी काढली होती, खूप अंधार होता म्हणून मी ती रांगोळी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही, पण आता थोडंसं उजाडलंय म्हणून मग आईची रांगोळी तुम्ही बघू शकताय. तर आईनी सगळं वरचं आवरलं तोपर्यंत आम्ही दोघी जावांनी स्वयंपाक केला. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपली रोजची देवपूजा तर असतेच, पण आजच्या दिवशी आमच्या घरी सत्यनारायण देखील केला जातो. तर हे आमचं गावाकडचं देवघर तुम्ही बघू शकताय. पौष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक रविवारी तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी देखील आई घरामध्ये सत्यनारायण घालतात. आता बरेच जणांनी शाकंभरी पौर्णिमेला सत्यनारायण केलेला असेल, कारण केंद्राप्रमाणे आपण प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण हा करत असतो. तर इथे सत्यनारायणाची पूजा वगैरे झालेली आहे, आरती झालेली आहे आणि सुगड पूजन जे आहे त्यासाठी लागणारे सगळे सुगड वगैरे आईने आदल्या दिवशीच मांडून ठेवले होते, जेणेकरून वेळेवरती फारशी धावपळ होणार नाही.
तर बघा, जेवढ्या सवाष्णी घरात असतील त्या प्रत्येकीचे सुगड जे आहे ते वेगवेगळे असतात. आता बऱ्याच जणांच्या पद्धतीमध्ये फरक हा असतो. आमच्याकडे दोन सुगड घेतले जातात, ज्यामध्ये एक मोठं सुगड आणि त्यासोबत एक लेकूरवाळं सुगड. अशा पद्धतीने आमच्याकडे सुगड पूजा ही केली जाते. मकर संक्रांतीला आपण पतंग उडवतो, तर नित्य बघा इथे पतंग उडवतीये. आणि हे आमचं गावाकडचं घर आहे. खूप मोठी जागा आहे आणि जुन्याच पद्धतीचं हे घर आहे. जुनं असलं तरी मला हे घर खूप आवडतं, खूप करमतं इथे. आणि खूप मध्ये जागा असल्याने आमच्या गाड्या, ट्रॅक्टर वगैरे सगळं घराच्या आतच बसतं. मकर संक्रांतीच्या दिवशी स्वयंपाक जो आहे तो पूर्णावरणाचाच असतो. त्यासाठीची पूर्वतयारी सगळी करून झालेली होती. मी तर वेळेवरतीच आले होते, पण आईनी आणि माझ्या जावेनी सगळी पूर्वतयारी केलेली होती. आता इथे कणिक वगैरे मळून घेतलेली आहे, भज्याचं भिजवलेलं आहे. स्वयंपाक सगळा करून देवांना नैवेद्य दाखवून सोबत नैवेद्य देखील घ्यायचा होता, कारण तिथे जो आम्ही कुंभाराचा आवा लुटणार होतो त्यासाठी देखील आम्हाला नैवेद्य सोबत न्यायचा होता. शहराकडे कसं की गाय मिळत नाही सहसा, त्यामुळे देवासमोर ठेवलेला नैवेद्य जो आहे तो आपण स्वतःच घेतो. पण गावाकडे तसं नसतं, इथे गाय देखील असते आणि ते जी छोटी छोटी मंदिरं असतात तिथे देखील नैवेद्य दाखवावा लागतो काही ठराविक विशेष सणांना, जसं की मकर संक्रांत आज आहे तर मकर संक्रांतीला सगळ्या देवांना नैवेद्य दाखवला जातो. आज तर घरामध्ये देवपूजा केलेली आहे, सोबतच सत्यनारायणाची पूजा झालेली आहे. स्वयंपाक वगैरे करून आम्ही लगेचच सुगड पूजन केलं. तर इथे तिघींचे सगळे सुगड आईनी आदल्या दिवशीच मांडून ठेवले होते, त्यासाठीचे लागणारे हे वस्त्र तुम्ही बघू शकताय. कुंभाराचा आवा लुटायला जाण्यापूर्वी आपल्या घरामध्ये ज्याही पूजाविधी आहे, ज्यामध्ये रोजची देवपूजा आहे, जर तुम्ही मकर संक्रांतीचं सत्यनारायण करत असाल तर त्याची पूजा आहे, शिवाय आपल्या घरातील जे सुगड पूजन आपण करतो ते देखील करून घ्यायचं आणि त्यानंतरच कुंभाराचा आवा लुटण्यासाठी जायचं असतं. पण त्याआधी घरातील जे पुरुष मंडळी, छोटी मुलं आहेत त्यांना देखील जेवू घालूनच निघायचं, कारण खूप वेळ लागतो कुंभाराच्या गावी गेल्यानंतर किंवा कुंभाराचा आवा लुटत असताना दोन ते तीन तास सहज जातात. आमचा कुंभार तर परगावात राहत होता, त्यामुळे तिथे जाण्यासाठी अजून वेळ लागणार होता, म्हणून खूप लवकर लवकर आम्ही आटोपण्याचा प्रयत्न करत होतो. पण कितीही लवकर आवरायचं म्हणलं आणि आम्ही दोघी तिघी असलो तरी व्हायचा तो वेळ झालाच, कारण कारण आम्ही फक्त तिघीच जाणार नव्हतो, तर आमचे जे तीन चार घरं आहेत तिथल्या सगळ्या माझ्या जावा, आईच्या जावा वगैरे सगळ्या येणार होत्या. तर इथे तुम्ही बघू शकताय सत्यनारायणाचा जो जो शिदा ब्राह्मणासाठी काढून ठेवला होता त्याची देखील आईने पूजा केलेली आहे आणि आता आरती करून झालेली आहे. आता जे नैवेद्य आम्ही तयार केलेले आहेत ते अगदी छोट्या छोट्या आकाराचे तयार केलेले आहेत. मी तिथे असले की असे छोटे छोटे नैवेद्य तयार करत नाही, कारण गाय मला मिळत नाही, मग त्या नैवेद्याचं काय करावं हा प्रश्न पडतो. म्हणून मग मी मोठंच ताट जे आपण घेऊ शकतो असं ताट ठेवते. तर आईने सत्यनारायणासाठी तसं एक ताट तयार केलं आहे आणि हे छोटे छोटे नैवेद्य तुम्ही बघताय, यातले काही नैवेद्य देवांसाठी, या त्याचबरोबर सुगड पूजेसाठी आणि जे गावातले देव आहेत त्यांच्यासाठी. आणि शिवाय कुंभाराचा आवा लुटायला जात असताना आपल्याला आपल्यासोबत पाच नैवेद्य हे घ्यायचे असतात. तर सगळ्या जणी तयार झालेल्या आहेत आणि सोबत जाण्यासाठी आम्ही एक गाडी केली होती, कारण सगळ्या एकत्र छोट्या छोट्या गाड्यांमध्ये बसून जाण्यापेक्षा एक मोठी गाडी केली. आणि कुंभाराचा आवा लुटल्यानंतर बघा तो आवा सोबत आणावा लागतो, तर त्यासाठी वरती स्पेस देखील आहे. तर सगळ्याच जणी बसलो होतो, सगळ्या सासूबाई, आम्ही सगळ्या जावा. असं एकत्र गेल्याने प्रवासाचीही मजा येते, गप्पा गोष्टी होतात आणि असा योग फार क्वचितच येतो, कारण बऱ्याचदा असं होतं की सगळ्यांची भेट एकत्रितपणे होत नाही. पण यंदा कुंभाराचा आवा लुटण्याच्या निमित्ताने सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. तसं माझ्या ह्या सगळ्या जावा इथे कोणीच राहत नाही, सगळ्या सासूबाईच गावाकडे राहतात, कारण प्रत्येक जण मुलांच्या शिक्षणासाठी शहरात राहतात, त्यांची स्वतःची घरं तिथे झालेली आहेत. पण विशेष सणवार असले किंवा लग्नकार्य असले की मग आम्ही सगळ्या एकत्र येत असतो. साडे अकराची वेळ दिली होती कुंभाराचे, फोनवर फोन येत होते, पण आम्हाला निघायला साडेबारा झाले, कारण घरातलं सगळं आवरून सगळ्या पुरुष मंडळींना जेवू घातलं, मुलांना जेवू घातलं आणि त्यानंतर मग आम्ही प्रवासाला सुरुवात केली. जर तुमच्या गावात कुंभार असेल तर तुम्ही त्या कुंभाराकडेही आवा लुटू शकता, त्यामुळे तुमचा वेळही वाचतो. पण आमच्या गावापासून कुंभार हा दूर राहत होता, म्हणून आम्हाला कुंभाराच्या गावी जावं लागलं. आता आम्ही अर्धा ते पाऊण तास तिथे जायला लागला. तिथे गेल्यानंतर कुंभाराच्या घरापर्यंत गाडी जात नव्हती, त्यामुळे गाडी थोडीशी अलीकडे लावावी लागली आणि त्यानंतर मग आम्ही कुंभाराच्या घरापर्यंत सगळ्याजणी गेलो. तर एक नणंदबाई देखील माझ्या आलेल्या होत्या आणि आम्ही सगळ्या जावा. आणि माझी जी नणंद आहे तिला काही येणं जमलं नाही, सगळ्यांनाच बोलवलं होतं पण फक्त एकच नणंदबाई येऊ शकल्या. तर पहा, संक्रांतीला मातीच्या सुगडांमधून वाण देण्याघेण्याची परंपरा आहे. त्यानिमित्त महिला विविध वस्तूंची वाणे लुटतात. मात्र एकदा तरी कुंभाराचा आवा लुटावा असे सुवासिनीला वाटत असते. थोडेसे खर्चिक असले तरी अनेक महिला सामूहिकरित्या हा कार्यक्रम करतात. कुंभाराला आपण जो आवा लुटणार आहोत त्याची पूर्वकल्पना द्यावी लागते. मग तुम्ही आवा कशाचा लुटणार आहात? बऱ्याच जणी कुंड्यांचा आवा लुटतात, रांजण असतात, माठ असतात आणि बऱ्याच जण मातीची भांडी देखील लुटतात. पण आमची सुगडांची ऑर्डर होती तर तेवढे सुगड यांनी तयार केलेले आहेत. ही मोठ्या आकाराची चूल किंवा भट्टी, यामध्ये हे सगळे सुगड किंवा जे मातीचे भांडे आहेत ते गरम केले जातात.
वन साइड करत जावा जावा ये म्हणतात.
हम्म. मागे आहेत वाटतं त्या. आता पूजेसाठीचं सगळं साहित्य आपल्याला घरूनच आणावं लागतं, ज्यामध्ये जे पंचोपचार पूजेसाठीचं हळदी कुंकू, अक्षदा आहेत, सोबतच फुलं आहेत, दिवा आहे आणि आपण जो नैवेद्य तयार केलेला आहे तो नैवेद्य प्रत्येक घरचा आहेर अशा पद्धतीने आपल्याला सगळी पूर्वतयारी करावी लागते आणि शिवाय पाच नैवेद्य हे तर आपल्याला न्यायचेच असतात. तर जिथे आपण हा आवा लुटणार आहोत, जिथे भट्टी आहे तिथे थोडीशी रांगोळी वगैरे काढून घ्यायची, कारण बघा कोणत्याही पूजेची सुरुवात आपण अग्नीच्या साक्षीने तसेच समोर रांगोळी काढून करत असतो. कुंभाराची भांडी जी आहेत ती मोठ्या आकाराच्या चाकावरती तयार केली जातात, पण ती ओली असतात. त्या भांड्यांना थोडंसं गरम करावं लागतं, म्हणून या भट्टीमध्ये किंवा चुलीमध्ये ते ठेवतात. आणि ज्यावेळेस आपण आवा लुटायला येतो त्यावेळेस त्यावरचं जे आवरण असतं, जे गरम जे खापरं यावरती ठेवलेले असतात ते काढून टाकतात, म्हणजे आपल्याला चटका लागत नाही. तसं हे खूप काही गरम नसतात, फक्त वाफवलेले असतात, त्यामुळे त्याची सगळी गरमी जी आहे ती निघून जाते. आणि आता त्यानंतर आपल्याला सुगड पूजेला सुरुवात करायची असते. आम्ही सोबत एक ब्राह्मण देखील आणला होता. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण जोडपंच लागतं आपल्याला या पूजेसाठी, कारण आपल्याला त्यांना देखील आहेर करायचा असतो.
शुभ मंगळाश्रय मंगळवार श्री संक्रांती पूर्व सौभाग्यवान शुक्र गणपती पूजनांच्या शुद्धोदक पंचामृतानां समर्पयामि. पुनः शुद्धोदक गणपतीची अक्षत टाकून गणपतीला गंध लावा.
हा कुंभाराचा आवा लुटण्याचा कार्यक्रम हा सामूहिक असतो, त्यामुळे तुमच्या घरातील जेवढ्या जावा तुम्ही आहात किंवा जेवढी तुमची घरं आहेत तेवढ्या घरातल्या सर्व स्त्रिया एकत्रितपणे हा आवा लुटायला जातात. योगायोगाने आमच्या कोणाचीही अडचण नव्हती, त्यामुळे हा योग जुळून आला. आणि माझ्या एक नणंदबाई देखील आलेल्या आहेत. आता नणंद जरी तुम्ही बोलवली तरी नंदेला तिचा कुंभारासाठीचा आहेर जो आहे तो वेगळा घेऊन यावा लागतो, तर त्यांनी देखील आहेर आणलेला होता. आणि सुगडांजवळ एकदम सगळ्या जणी जाऊन पूजा करू शकत नसल्याने पाच पाच जणी पूजा करत होत्या. तोपर्यंत आम्ही चहा वगैरे घेतला. संक्रांत हा सुवासिनींचा सण. एकमेकींना सौभाग्याचे वाण देताना संसार उपयोगी वस्तूंची भेट दिली जाते. यातच जुन्या काळापासून हळदी कुंकवाच्या राशी, कुंभाराचा आवा, कासाराचा आवा लुटण्याचीही पद्धत आहे. महिला वाजत गाजत येऊन आव्यामध्ये भाजलेल्या मडक्यांची रास पुजतात. कुंभाराचा आवा, चाक, दांडा, चोपणीची पूजा करतात. जो आपण आवा लुटणार असतो त्याची विधिवत पंचोपचारे इथे पूजा सुरू आहे. आव्यावरती देखील आपल्याला शेला, टोपी तसेच ब्लाऊज पीस इत्यादी अर्पण करावं लागतं. तर या सगळ्या आमच्या सासूबाई आहेत. तर ह्या सर्वांनी यापूर्वी खूप वर्षापूर्वी एकदा कुंभाराचा आवा लुटला होता, पण सुनांसोबत एकदा त्यांना कुंभाराचा आवा लुटायचा होता, म्हणून त्यांनी परत एकदा आमच्यासाठी कुंभाराचा आवा लुटण्याचं ठरवलं.
चला तिळगुळ ठेवला का? पाणी ठेवा. ओम प्राणाय स्वापनाय स्वानाय स्वानाय ओम सौभाग्यवाय नमः. मकर संक्रांती देवी पूजना पूजा करू. हो वटी भरून घ्या. त्या पिसावरच बरावं नाही.
पाच वेळा टाका, सात वेळा.
सासूबाईंची पूजा करून झाल्यानंतर मग आता आमच्या सुनांचा नंबर होता. तर पाच जणी अशा पद्धतीने उभ्या राहून आम्ही पूजा करत होतो.
लावा, डोळ्यात पाणी लावा.
जसं त्यांनी आधी पूजा केली अगदी त्याच प्रकारे प्रत्येकीला पूजा करायची होती आणि त्यासाठी हे ब्राह्मण काका तिथे उभे होते.
हातात अक्षत घ्या, हात जोडा. ओम श्री नागनाथ इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थान देवता वस्तू मातृपितृदेवता सर्व ब्राह्मण देवता समकस्य ब्रह्मदेव विघ्नाश श्रीमद भगवत महापुरुष विष्णुनाथ प्रबल मनस अध्यक्ष वाराखंड वयसानंद भारतखंडे जम्बूद्वीपे जन्मकायम देशे उत्तर आदिवांशिके परिणाम संवत्सर उत्तरायणे हेमंत पौषमासे कृष्णपक्षे प्रतिपदा तिथं मंगळवासरे मंगळवार दिवस नक्षत्र शुभगण यवगुण विशेषण विशेषण
थांब एक मिनिट, तू तुझ्या हाईटमुळे. हा,
आपापले नावं घ्या तुम्ही, आपापले नावं घ्या प्रत्येक जण. आणि त्या अक्षतेवर पाणी सोडा त्यांना डाव्या हातानं.
थोडी साईड.
संक्रांती निमित्त पूजनाम सौभाग्यवाना हवा पूजनाम तिथं गणपती आहे, त्याला हळद कुंकू अक्षत वा पाणी टाकायचे गरम टाका. हा, गंध हळद कुंकू वा त्या गणपतीला. गंध हात जोडा गणपतीला. तिथं जमिनीची त्या कलशाच्या खाली जमिनीची जमीन आहे तिच्या तिच्यावर अक्षत टाका. थांबा थांबा, त्या कलशाच्या खाली पूजा करा.
हम्म?
त्या कलशा कलश आहे ना तिथे तिच्या बुडाशी पूजा करा जमिनीची.
बर.
थांब बाई, सुनबाई, वस्त्रावर वाहू नको, जमिनीची पूजा करा. शुद्धोदक पंचामृत गंध हळद कुंकू अक्षत सगळं वा जमीन जमिनीला. गंधद्वाराम दुराकरणी दीपम दर्शयामी नैवेद्य सत्यं दर्शन ओम प्राणाय स्वापन श्री पृथ्वी देवतांना हात जोडा असं पृथ्वीला. पृथ्वी मंत्र आसन ओम त्रिलोका पूजासन इति आसन भूमी सर्जा उचा विघ्न कलशामध्ये पूजा करण्याच्या पृथ्वी देवतांना प्रार्थनापूर्वक नमस्कार. ते तांब्या तांब्या कलश त्याच्यात अक्षर टाका पहिल्यांदा, म्हणजे देवाला बोलवायचं पूजेला. हा, कलशात त्या सगळ्यात हो समोरचा तांब्या हे सुपारी याची टाकलेला आहे कलश वरून, म्हणजे वरून कलशाची पूजा. पाणी टाका. हे समोर कलश आहे, ते खाली तांब्या तांब्या खाली नाही, इथं आहे समोर बहिणींचे तांब्या होता ना त्या तांब्यात.
याच्या खाली आहे का?
हा, त्या त्या तांब्यात त्या जमिनी पूजा करा, तिथं ठेवा. त्याच्यात पाणी त्याच्यात पाणी टाका. गौरव सामान समर्पयामी. गंध हळद कुंकू अक्षर सगळं वाहते कलशाला. गंधद्वाराम अलंकाराचे अक्षर आणि दीपम दर्शन. उद्धत पिवळाच्या कलशाला तिळगुळ ठेवा तिथं, आतमध्ये टाकलं चालते ते. धूपम समर्पयामी, दीपम दर्शयामी, नैवेद्यम सर्वम सत्यम. कलशावरच्या तांदळाचा हात ठेवा असा. कलशाच्या मध्ये कंठे रुद्राक्षमाला ब्रह्मांड माता सर्व सकल ऋग्वेद यजुर्वेद साम वेदवात्सर अत्र गात्री सावधिकान आयंत गंगेचे यमुनेच्या गोदावरी नर्स सरस्वती कावेरी जल समुद्र कलशान सर्व पुन्हा एकदा गंधाक्षर फुल वाहून द्या. संक्रांती देवी पूजनाच्या करे आता तुमच्या हातात अक्षत घ्या, डाव्या हाताने त्याच्या अक्षतीवर पाणी सोडा.
रिंकू दीदी इकडे बघ.
श्री संक्रांती देवी पूजन आमच्या करीत प्रियता नमः. हा बस, नमस्कार करा ना. आता तुम्ही बाहेर या.
देवांश तिकडे बाजीवर आहे आंटी.
हो, वाण ठेवून द्या ना. त्या तिथं बहिणी ठेवलं, तिथं ठेवून दिला कागदावर. पाच वेळा ठेवा, पाच वेळा.
पूजा करत आहे. काय पाहिजे, काय पाहिजे?
दोन वेळा.
आहे आहे.
दुर्गे दुर्गवारी दुर्ग समकारी
वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
हरी
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी
त्रिभुवन
जय नाही चारी समरे प्रभू बोले काय साई वार पडता पडलो प्रवाही, ते भक्ता लागे ते दासा लागे पावस गौराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी.
प्रसन्न होशी निराशा, क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, सोडी होकाशा, अंबे तू वाचून कोण पुरील आशा.
घेऊ घेऊ घेऊ.
नाही, तिथलं काढतच नव्हतं.
बरं, काय काय नका, घ्या, चला या.
जाऊन ते काढत
पूजे पूजेच्या ताटात खडी साखरेचे खडे, संक्रांतीच्या दिवशी अतुलरावांचं नाव घेते सर्वांच्या पुढे.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते कळी, प्रवीणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हा, नाव घेतलं नाही.
जा मग रिव्हर्स मध्ये तुमचे काढते.
हो, मी ऐक. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, प्रशांतरावांचे नाव घेते, हळदी कुंकाचा घेते मान.
प्रत्येकीने नाव घेऊन एक एक सुगड तिथून उचलायचं असतं. अशा पद्धतीने कुंभाराचा आवा लुटला जातो. कुंभाराला सहकुटुंब आहेर केला जातो. त्याच्या पत्नीला मणी मंगळसूत्र, जोडवे असे सौभाग्य अलंकार दिले जातात. बांधून आणलेला शिदाही दिला जातो. तर आता आम्ही सामूहिक पद्धतीने हा कुंभाराचा आवा लुटला होता. तर जेवढे आमचे घरातले घरं आहेत, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या जावा, त्यांच्या सुना, अशा पद्धतीने जे पाच घरं आहेत त्या पाचही घरातून प्रत्येकी आहेर कुंभाराला अर्पण केला गेला. त्याचबरोबर जर तुम्ही मुली म्हणजेच विवाहित मुली, मग तुमच्या त्या नंदा असतील किंवा तुमच्या मुली असतील, तर त्यांना जर बोलवलेलं असेल तर त्या नंदांनी देखील ब्राह्मणाला तसेच कुंभाराला आहेर करायचा असतो. कारण माहेरी जरी त्या कुंभाराचा आवा लुटत असल्या तरी आहेर मात्र त्यांना स्वतःच्या पैशांनीच कुंभाराला अर्पण करायचा असतो. तरच या तरच त्यांना त्या कुंभाराचं आवा किंवा सेवेचं फळ जे आहे ते मिळत असतं. तर आता आहेर वगैरे केल्यानंतर जे कुंभाराची बायको असते त्यांची ओटी भरायची आणि जे सौभाग्य अलंकार असतात, तसेच आपण जी दक्षिणा त्यांना देणार असतो ती एकत्रितपणे आपण देऊ शकतो. म्हणजे सगळ्यांची मिळून दक्षिणा ही कुंभाराला द्यायची असते.
एक भैया आला म्हटलं, काही जण आला, एक तुमचे एक जण पाहिजे होते, म्हणजे सगळे होऊन जातात, म्हणजे कम्प्लीट होऊन जाईल.
त्या मोठ्या दोन नंबरच्या, त्या तीन नंबरच्या, हे चार नंबरच्या, हा चार सासा मकानातल्या आणि पण हे चार सासा इकडल्या.
म्हणजे नेहमीचेच आहेत का आता?
तर तुम्ही ते बघू शकताय की आधी सांगितल्याप्रमाणे कुंभाराला जी दक्षिणा आपण देणार आहोत, आहेर करणार आहोत, त्यासोबतच कुंभाराच्या पत्नीला आपल्याला मणिमंगळसूत्र, जोडवे इत्यादी देखील अलंकार अर्पण करायचे असतात. आव्याच्या मोबदल्यामध्ये जी ही दक्षिणा, मणिमंगळसूत्र, जोडवे इत्यादी आपण अर्पण करतो ते देखील आपण सामूहिकपणे करू शकतो.
वाचायला मला मी उभीच राहिली. वाचायला
आपल्या सगळ्याचा लाडका भाऊ आहे.
हो. लाडक्या बहिणी.
हे याच्यात घेते ना.
याच्यात पाणी थोडंसं तुम्हाला मिक्स हो ना, पिया मग.
कोणाला पाहिजे का?
हो बाई, जीव आहे.
आता लुटलेला आवा जो आहे तो अशा पद्धतीने बांधून आपल्याला घरी आणायचा असतो. त्याच दिवशी हा आणलेला आवा जो आहे तो मांडायचा. आता आपण सामूहिक पद्धतीने हा आवा लुटलेला आहे तर आपल्याला याच दिवशी सामूहिक पद्धतीने हळदी कुंकू देखील करायचं असतं. वाणामध्ये हाच लुटलेला आवा जो आहे तो सवाष्णींना भेटवस्तू म्हणून दिला जातो, याचाच वाण असतो. आता कुंभाराच्या गावी जाईपर्यंत आम्हाला बारा साडेबारा झाले होते. तिथून घरी येईपर्यंत आम्हाला साडेचार झाले. त्यानंतर मग आम्ही आणलेला जो आवा होता, लुटलेला आवा, तो सगळा इथे व्यवस्थितपणे मांडला. त्यानंतर आम्ही घरी सवाष्ण स्त्रियांना बोलवलं होतं हळदी कुंकासाठी.
आजच्याच दिवशी कार्यक्रम ठेवण्याचं कारण म्हणजे दुसऱ्या दिवशी सगळ्यांना आपापल्या घरी जायचं होतं, मुलांच्या शाळा वगैरे होत्या, त्यामुळे आजच हा कार्यक्रम करणं आवश्यक होतं. आवा लुटून आणल्यानंतर घरी आल्यावरही त्याची पंचोपचार पूजा करायची. जेवढ्या सवाष्ण स्त्रिया तुम्ही जावा किंवा सासूबाई वगैरे आहेत त्यांनी सर्वांनी एकत्रितपणे या सुगडांची पूजा करायची. त्यानंतर घरी आलेल्या सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू वगैरे द्यायचं आणि त्यांना त्यांच्या हाताने एक एक सुगड उचलायला लावायचं. अशा पद्धतीने कुंभाराचा आवा लुटण्याची ही पद्धत आहे आणि आयुष्यात एकदा तरी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी कुंभाराचा आवा लुटावा असं म्हणतात. तर आमच्या हातून ही सेवा झालेली आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे कुंभाराचा आवा लुटू शकता. कुंभाराचा आवा लुटण्यासाठी बराचसा खर्च येतो, पण सामूहिक पद्धतीने आपण एकत्रितपणे ज्यावेळेस अशा पद्धतीने कुंभाराचा आवा लुटतो त्यावेळेस खर्च हा विभागला जातो. पण या आव्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मकर संक्रांतीला जेवढं तिळगुळाचं महत्त्व आहे, सुगड पूजनाचं आहे, तितकंच महत्त्व या कुंभाराच्या आव्याचं देखील आहे. खूप जुनी पारंपरिक अशी पद्धत आहे, पण कुठेतरी आपल्याला या गोष्टीचा विसर पडत चाललेला आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला असला तरी एक ना एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशा पद्धतीने हा आवा लुटायचा, आवा लुटून आणल्यानंतर त्या आव्याचं काय करायचं, ही सगळी माहिती मी शेअर केलेली आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.